दिनांक 13/5/2025 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास मौजे डंगिरेवाडी, तालुका माणगावच्या हद्दीत जयसिंग जगदाळे यांचा सक्का चुलत भाऊ भरत पंढरीनाथ जगदाळे यांच्या राहत्या घराच्या शेजारी रस्त्यावर गाड्या आडव्या लावल्याच्या कारणावरून दगडू काशीनाथ काळोखे याने फिर्यादीच्या उजव्या हाताच्या मधल्या बोटाचा चावा घेतला असता त्याचा पहिला पेर तुटून बाजूला पडल्यानं बोटास गंभीर जखम झाली. तसेच त्यानं तिथं पडलेला दगड हातात धरून छातीवर मारून जखमी केलं. तसेच बाळासू काशीनाथ काळोखे, जीवन बाळासू काळोखे व आनंदा दगडू काळोखे यांनीही मला अंगावर धावून घेऊन धक्काबुक्की करून शिवीगाळ, दमदाटी केली असल्याची तक्रार जयसिंग बाबुराव जगदाळे यांनी दहिवडी पोलीस स्टेशनला दिली आहे. अधिक तपास ASI M Hange करतात.
Mandeshi Awaajसाठी प्रतिनिधी अप्पासू गायकवाड, दहिवडी. अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Awaaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.